के डी पाटील समाजसेवा जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित. कोगनोळी येथील बाळासो सुमती प्रतिष्ठान कोगनोळी यांच्यातर्फे देण्यात येणारा सन दोन हजार चोवीस चा आदगोंडा नेमगोंडा पाटील समाजसेवा जीवनगौरव पुरस्कार मराठा मंडळ ट्रस्टचे सचिव व निवृत्त मुख्याध्यापक के डी पाटील यांना माजी ऊर्जामंत्री वीरकुमार पाटील, चक्रेश्वरी महिला मंडळ अध्यक्षा आशाराणी पाटील यांच्या वाढदिनी शाल, श्रीफळ, पुष्पहार, स्मृतिचिन्ह, मानपत्र व रोख रक्कम असे राजेश कदम, माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्या हस्ते देऊन सन्मानित केले. के डी पाटील यांनी पुरस्काराबद्दल समाधान व्यक्त करून मिळालेली रोख रक्कम विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी कोगनोळी हायस्कूलचे मुख्याध्यापक एस एफ अलगुरे यांच्याकडे सुपूर्द केली. यावेळी आप्पाचीवाडी ग्राम पंचायतीचे सदस्य बाबुराव खोत, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष विश्वास आबणे, कुर्ली पीकेपीएस संघाचे चेअरमन अरुण निकाळे, माजी ग्राम पंचायत अध्यक्ष कुमार माळी, कोगनोळी श्री दत्तगुरू क्रेडिट सौहार्द सहकारी संस्थेचे संस्थापक चेअरमन सचिन खोत, विविधोद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकार संघाचे चेअरमन अनिल चौगुले, सुनील पाटील, बाळासो कागले, मुख्याध्यापक एस एफ अलगुरे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. एक्क्याऐंशी सत्त्याण्णव चौदा सत्तर नव्वद व सत्तर बावीस सत्तावीस चौऱ्याण्णव तेरा. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.